विधानसभा निवडणुका आल्यावर राजकीय वातावरण तापणारच, पण या तापलेल्या वातावरणात सोशल मीडियाच्या एका पोस्टवरनं जर कार्यकर्त्याचं बोटच तोडलं तर? नमस्कार, मी हर्षदा परब. घटना मंगळवारी 1 ऑक्टोबरला नांदेडच्या लोहा तालुक्यात घडली. Uddhav Thackeray ंच्या गटाचा कार्यकर्ता संतोष वडवळे याने सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली होती. ही पोस्ट भाजपच्या एका नेत्याविरोधात असल्याचं भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण या पोस्टमध्ये कोणत्याही नेत्याच्या नावाचा उल्लेख नव्हता. प्रतापराव चिखलीकर यांच्या विरोधात ती पोस्ट असल्याचं भाजपच्या कार्यकर्त्यांचंच म्हणणं आहे. नांदेडचं पार्सल चिखलीला आलं, लोह्याचं पार्सल चिखलीला पाठवायचं अशी त्या पोस्टची सुरुवात होती. तर ती पोस्ट वाचून भाजपचे कार्यकर्ते संतापले. या संतापलेल्या कार्यकर्त्यांनी पोस्ट लिहिणाऱ्या ठाकरे गटाच्या लोहा तालुका उपप्रमुख संतोष वडवळे यांच्यावरच हल्ला केला. संतोष वडवळे हा 39 वर्षांचा कार्यकर्ता 1 ऑक्टोबरला कामानिमित्त लोह्याला आला होता. त्यावेळी त्याच्यासोबत असलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी वैजाळे यांना एक फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीने वैजाळे यांना फोन करून संतोष वडवळे यांना सोबत घेऊन यायला सांगितलं. थोडं काम आहे, आम्ही काकांडी शिवारातल्या एका धाब्यावर थांबलो आहोत, तेव्हा संध्याकाळी 8 वाजता संतोष वडवळे यांना घेऊन या, असं त्या फोन करणाऱ्याने वैजाळे यांना फोनवरनं सांगितलं. फोनवर झालेल्या बोलण्यानुसार वैजाळे वडवळे यांना घेऊन रात्री 8च्या सुमारास काकांडी शिवारात पोहोचले. त्यावेळी तिथं आधीच असलेल्या 10 ते 12 जणांच्या टोळक्यानं संतोष वडवळे यांना तू पक्षाची बाजू घेऊन Facebookवर काय टाकतोस असा सवाल केला. आधी हा सवाल केला आणि त्यानंतर त्यांनी ज्या वैजाळींनी त्यांना तिथं आणलं होतं त्यांनाच मारहाण करायला सुरुवात केली. त्यांचा मोबाईल काढून घेतला आणि त्यांना तिथनं हाकलूनही दिलं. वैजाळेंना हाकलून दिल्यानंतर मग या टोळक्यानं मोर्चा वळवला ठाकरे गटाचे तालुका उपप्रमुख वडवळे यांच्याकडे. आधी त्यांचं अपहरण केलं. वडवळे यांना एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये टाकून अज्ञात स्थळी नेऊन तिथं त्यांना जबर मारहाण केली. अशी माहिती समोर येते की वडवळे यांना एका फार्म हाऊसवर नेऊन तिथं त्यांना मारहाण करण्यात आली. त्यावेळी या टोळक्यानं वडवळे यांना लाठ्याकाठ्यांनी मारहाण केल्याची माहिती आहे. काही जणांच्या हातामध्ये धारदार शस्त्रही होती आणि या शस्त्रानं वडवळे यांच्यावर वार सुद्धा करण्यात आले. त्यानंतर तीक्ष्ण हत्यारानं वडवळेंची 2 बोटं छाटण्यात आली. जखमी अवस्थेतल्या वडवळे यांना त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात भरती केलं अशी माहिती आहे. काही माध्यमांनी याचा उल्लेख केलाय. वडवळे यांच्या नातेवाईकांचा आरोप आहे की वडवळे यांना मारहाण तर केली, पण त्याआधी त्यांना लिहिलेल्या पोस्टबद्दल माफी मागायला लावली, डोक्यावर दारूची बाटली ठेवून नाचायलाही लावलं आणि त्यानंतर मग वडवळेंना मारहाण केली आणि त्यांची बोटं छाटली. दरम्यान या प्रकरणात बुधवारी उशिरा नांदेड पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तसंच 10 ते 11 जणांवर हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती सध्या येते आहे. या सगळ्या प्रकरणानंतर ठाकरे गटानं लोहा कंधारमध्ये भाजपची दादागिरी वाढल्याचा आरोप केलाय. पण या घटनेनंतर प्रश्न पडलाय की अजून निवडणुका जाहीर झाल्या नाही तोवरच महाराष्ट्रातलं राजकारण इतकं तापलंय का?
राजकारण आता गलिच्छ होत चाललंय. महाराष्ट्रात तर ते अधिक गलिच्छ झालंय असा आरोप सगळ्या स्तरातनं व्हायला लागलाय. पण आता सत्तेसाठी कार्यकर्ते एकमेकांच्या जीवावर उठणार का असा प्रश्न पडतो आणि त्यातही निवडणुकांच्या आधी नेमकं काय काय पाहावं लागणार असा सुद्धा सवाल काही जण विचारतायत.